नमस्कार. लताने मायाला चांगला चकवा दिलेला असतो, मायाशी डबलगेम खेळलेला असतो, मायावरतीच तिचा डाव पलटवलेला असतो. पण मायाला मात्र याची अजिबात तिने काहीच शंका येऊन दिलेली नसते. मुद्दामून ती मायाचा हात धरून तिथून पळत असते. तिच्या पाठोपाठ ते गुंडसुद्धा असतात. माया स्वतःशीच म्हणत असते, ही म्हातारी तर चाप्टर निघाली, चाप्टर. आता काय करू मी? आता तर सर्वच संपलं. आता मला काय करावं तेच कळत नाही. पण मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. पण मी कसं आणि काय करू मला तेच कळत नाही. पण मला शांत बसून चालणार नाही. लता स्वतःशीच बोलत असते, माया तुला काय वाटलं मी काही बावळट आहे का? माया तुला असं वाटत असेल की तू स्वतःला शाणी समजतेस, पण नाही, तुझ्यापेक्षा तर एक पाऊल पुढे मी आहे. मी तुला ओळखलंय, त्या गुंडांशी बोलताना तुझं सगळं बोलणं ऐकलंय. माया तेव्हाच ठरवलं की तुला चांगला चकवा द्यायचा. आता मुद्दामून तुझा हात धरून तुला इथून पळवून नेते, पण तुझी रवानगी कुठे करणार आहे ना ते तुला चांगलंच माहिती नाही. तेवढ्यात लगेच माया बोलते, काकू काकू अहो असं काय करताय? आपण किती वेळ असं पळणार आहोत? तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, आपण या गुंडांपासून नाही पळू शकत. तेव्हा लता बोलते, माया माया तू काळजी करू नकोस, तू फक्त माझ्यासोबत चल. माया तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच माया लतासोबत मुद्दाम धावत असते. तर इकडे जानकी ऐश्वर्याला विचारत असते, ऐश्वर्या तुला माझी आई कुठे आहे माहिती आहे का? पण ऐश्वर्या बोलून जाते की मला तुझी आई कुठे आहे माहितीच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच फसलेली असते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, आपण तर त्या ऐश्वर्याच्या जाळ्यात फसत होतो, पण नशीब आपलं की आपल्याला लवकरात लवकर कळालं. आता काय करायचं तेच कळत नाहीये. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काळजी करायची गरजच नाही, आपल्याला लवकरात लवकर जानकीची आई कुठे आहे ते सापडेलच. तेवढ्यात मात्र सौमित्र तिथे येतो आणि सौमित्र बोलतो, जानकी वहिनी तुझी आई कुठे आहे याबाबत पोलिसांना काहीतरी लिंक लागले, आपल्याला लवकरात लवकर पोलीस स्टेशनला पळायला पाहिजे. तेव्हा लगेच जानकी बोलते, चला सौमित्र भाऊजी काही ना काहीतरी लिंक असणारच. इकडे जानकी, सौमित्र, ऋषिकेश सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, खरं सांगायचं तर काही गावातल्या मुलांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या आईला त्यांनी पळताना बघितलं, त्यांच्यासोबत एक मुलगीसुद्धा होती. हे ऐकताच जानकी बोलते, कोण आहेत ती मुलं? मला त्यांना भेटायचं आहे, माझी आई कुठे आहे मला बघायचं आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर म्हणतात, जानकीताई जानकीताई स्वतःला शांत करा, अहो एवढी घाई करू नका, असं काय करताय तुम्ही जानकीताई? तेव्हा लगेच जानकी बोलते, इन्स्पेक्टर दादा प्लीज मला लवकरात लवकर माझ्या आईला भेटायचं आहे, माझी आई कुठे आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तुमची आई नक्की सापडेल. तेवढ्यात मात्र लगेच लता मायाला घेऊन पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलेली असते. मायाचं लक्ष नसतं. लता मायाचा हात धरते आणि तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येते. पोलीस स्टेशनच्या दरवाजात गेल्यानंतर मायाचं एकदम लक्ष जातं आणि माया म्हणते, पोलीस स्टेशन, आपण इथे कशाला आलोय काकू? त्यावेळेला लगेच लता मायाला चांगला चिंगा दाखवते, तिचा हात मुरगळते आणि जोरात पोलीस स्टेशनमध्ये ढकलून देते आणि मोठ्याने बोलते, इन्स्पेक्टर साहेब या मुलीला अटक करा. तेव्हा जानकी पाठमोरी असते, ती स्वतःशीच म्हणते, आईचा आवाज, ऋषिकेश हा माझ्या आईचा आवाज आहे. आणि जानकी मोठ्याने ओरडते, आई. तेवढ्यात मात्र लताचं लक्ष सुद्धा जानकीकडे जातं आणि जानकी आणि लताची नजरानजर होते. तेव्हा जानकी धावत धावत लताजवळ जाते आणि म्हणते, आई कुठे होतीस तू, किती शोधत होते मी तुला. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी जानकी मला वाटलं सुद्धा नव्हतं ग बाळा की आपली इथे भेट होईल. जानकी मला खरंच खूप भारी वाटतंय. तेव्हा मात्र जानकी बोलते, पण आई, आई तू असं या मुलीला इथे का ढकललंस? तेव्हा मात्र मायाला खूप राग आलेला असतो. तिने स्वतःचे ओठ असे चांगले चावून चावून काढलेले असतात. ती स्वतःशीच म्हणत असते, नाही ही म्हातारी तर माझ्या पुढे एक पाऊल निघाली, हिने तर डिरेक्टली मला पोलीस स्टेशनमध्ये आणलं, आता काय करू मी, मलाच कळत नाही, इथना कसं जाऊ. या जानकीने जर का माझा चेहरा बघितला तर संपलं, सगळं संपलं, सगळं उद्ध्वस्त झालं. एवढा सगळा प्लॅन रचला होता तो सगळा पाण्यास मिळाला, आता काय करू मी. तेवढ्यात मात्र माया तिथून पळून जाणार. तेवढ्यात लताबाई उलट्या हाताची सनसनीत कानाखाली मायाच्या लगावतात आणि मायाला म्हणतात, इतके दिवस माया तुझ्यावरती विश्वास ठेवला, स्वतःच्या पोरीप्रमाणे तुला मानलं, पण तू मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसत होतीस. अगं काय मिळालं तुला हे सर्व करून, का अशी वागत होतीस? तेव्हा लगेच माया बोलते, बस झाला, बस झालं. आणि माया स्वतःचा चेहरा दाखवते. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी हादरतात. तेव्हा जानकी ऋषिकेशकडे बघते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश हे बघा काय, ऋषिकेश तुम्हाला कळतंय का? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी शांत हो, जानकी मला दिसतंय आपला भूतकाळ परत फिरून फिरून आपल्या जवळ आलाय. तेव्हा लगेच मोठ्यानी लताबाई म्हणतात, ऋषिकेश जानकी तुम्ही हिला ओळखता? त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई या मुलीला आम्ही ओळखणार नाही तर कुणाला ओळखणार? या मुलीची लायकीच ही आहे. तुम्हाला माहिती नाही आई या मुलीने काय काय केलंय ते.
तेव्हा लगेच मोठ्याने माया बोलते, जानकी, ऋषिकेश, या वेळेला तुम्ही माझ्या तावडीतून सुटलात. या म्हातारीमुळे, या म्हातारीने सगळा माझा गेमच पलटवला. पण प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या तावडीतून सुटाल असं नाही. एक ना एक दिवस तुम्ही माझ्या तावडीत सापडणारच आणि तेव्हा मात्र ही माया तुम्हाला सोडणार नाही. त्यावेळेला जानकीचा राग अनावर होतो आणि जानकी मायाची केसं धरत म्हणते, लाज नाही वाटत? आपल्या भांडणात तू माझ्या आईला आणलंस. काय कमी होतं तुला माया की तू अशी वागतेस? माया, तू स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा पाडून घेतेस आणि परत मला उद्ध्वस्त करण्याची गोष्ट करतेस. माया, स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागतेस ते तू. तेव्हा मात्र माया खूपच चिडलेली असते. माया मोठ्याने बोलते, पुरे जानकी, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. जानकी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी मी तुला उद्ध्वस्त करणार. तेव्हा लगेच जानकी बोलते, आता जेलमध्ये बसून मला उद्ध्वस्त करण्याचे दिवस मोज. माया, तुझी लायकीच नाहीये मुळात या घरात राहायची, आमच्या सगळ्या माणसांच्यात राहायची. त्यावेळेला लगेच मायाला बघून लताबाई बोलतात, काय चाललंय तुमचं? या मुलीने मला इतके दिवस कोंडून ठेवलं होतं. ही मुलगी त्या गुंडांशी बोलताना मी सर्व काही ऐकलं होतं, पण ही मुलगी अशी का बोलत होती ते मला कळत नव्हतं. जानकी, मला स्पष्ट करशील का नक्की काय चालू आहे तुमच्यात? तेव्हा लगेच जानकी बोलते, काय स्पष्ट करायचं? स्पष्टच करायचं झालं तर मी तुम्हाला सांगते, ही मुलगी एक नंबरची खोटारडी आहे, एक नंबरची कारस्थानी बाई आहे आणि या मुलीशी कोणताच संबंध मला ठेवायचा नाही. इन्स्पेक्टर साहेब, प्लीज अरेस्ट करा या मुलीला, कारण हिची लायकीच नाही आहे. हिने माझ्या आईला किडनॅप करून ठेवलं होतं. त्यावेळेला लताबाई बोलतात, हो इन्स्पेक्टर साहेब, आणि तिचे ते गुंडसुद्धा येतच असतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लताबाईंनी मायाला चांगलीच धूळ चारली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.